जालन्यातील मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीत खासदार कल्याणराव काळे यांना मराठा आंदोलकांकडून घेराव. मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅली दरम्यान मराठा आंदोलकांनी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना घातला घेराव. मराठा आरक्षण जनजागृती संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या जालना शहरात आज दिनांक बारा जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे हे उपस्थित झाले होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ ही रॅली सुरू होणार होती. रॅलीत सहभागी होण्यासाठी आलेले डॉक्टर कल्याण काळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घालून तुम्हाला निवडून दिलं आहे, तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणावर संसदेत आवाज उठवा, तसेच आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी या समाज बांधवांनी केली. मराठा समाजाने घेराव घातल्यानंतर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची चांगलीच फजिती झाली.